चला, आवाज येतोय का माझा? आवाज येतोय? I am audible? आवाज येतोय का? संभाजीनगरकर सर ओळखला का? येस येस बॉईज, सगळ्यांना ओळखतो रे. चला, आवाज येतोय का माझा? माझा आवाज येतोय? चला, ओके ओके, जॉईन होत आहेत. एक मिनिट वेट करूया सर्वांचा, मग सुरू करूया. चला, हाय हाय हाय, येतोय येतोय, राधे राधे. चला, राधे राधे. चला सर, वायरमॅनसाठी काय न्यूज आहे? आहे आहे, सांगतो मी सगळ्यांसाठी. ओके, मला भरपूर झाले फोन, सगळ्यांना लोड आलाय, परीक्षा आली, लोड आलाय का रे सगळ्यांना? लय लोडचे फोन यायला लागलेत मला, लय. मेसेज केला होता आत्ता, व्हॉट्सअप केलता का? चला, व्हॉट्सअप कालपासून बंद आहे, गावाकडे रेंज नाही, जरा बाहेर येऊन म्हणलं तुमच्यासोबत कनेक्ट व्हावं. ओके सर, मध्ये मध्ये साथ सोडू नका. मध्ये मध्ये कुठं सोडली रे? कालच नव्हतो, काल मी गावाकडे आलोय, थोडं माझं बाळ आजारी आहे. ओके चला, त्यामुळं मी गावाकडे आलोय. उद्यापासून आपण रिव्हिजन जी मशीनची राहिली आहे ती करूया. तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर टेन्शन जाते. बरं बरं, ओके चला, सगळे कनेक्ट होत आहेत. सुरू करायचं का? सर बुमला आलोत का? येस, बुमलाच आहे मी. ओके चला, संभाजीनगरला कधी येणार आहे? येणार आहे, परीक्षा झाली की तुमची येणार आहे. टेस्टमध्ये कमी मार्क्स येत आहेत. येस येस येस, बघूया. येस, बरी आहे तब्येत माझ्या बाळाची. आता मी उद्या पुण्याला जातोय, मग उद्यापासून आपण कनेक्ट होऊया. उद्या संध्याकाळपर्यंत मी पोहोचेल, मग उद्या संध्याकाळी लाईव्ह ठेवूया. मशीन एक आपण मारूया. ओके, कारण मलाच हे झालंय की तुमच्यापासून 1-2 दिवस कनेक्ट नाहीये. आणि आज मी टेस्ट टाकलेली आहे मुद्दामून, तिची फीस 10 रुपये ठेवलेली आहे. कारण काही मुलांना मला असं ऑब्झर्व झालं की मुलं येतात, 2-3 क्वेश्चन सोडवतात, टाइमपास म्हणून टेस्ट द्यायची म्हणून देतात. ओके, तर तसं नकोय, जरी पैसे भरले तर किंमत राहते. ओके ओके, चला आज आपण विषयाला सुरुवात करूया की आता काय झालेलं आहे, परीक्षा येऊन थांबलेली आहे थोड्या दिवसावर, आणि आपण काय करतोय रे, लई लोड घ्यायला लागलो. पोरं काय करायला लागले, 3-3 वाजेपर्यंत जागायला लागलेत, सकाळी 4लाच उठून झोप येईना आहे, म्हणजे हे सगळे प्रश्न यायला लागलेत आणि त्याच्यामुळे हेल्थवर प्रॉब्लेम व्हायला लागलाय. हेल्थवर प्रॉब्लेम झाला की काय व्हायला लागलंय की शेवटच्या क्षणी जर तुम्ही एवढी मेहनत करायला लागलात तर नाही, काहीच कामाचं नाही. तुम्ही आता जे 5 ते 6 दिवस आहेत ते बॉडीला स्टेबल ठेवा आणि बॉडीला हायपर केलं की तुमच्या एक्झामच्या पिरियडमध्ये तुम्हाला ती तुम्हाला साथ देणार नाही याची गॅरंटी मी देतो. मग तुम्हाला बॉडीने साथ द्यायची असेल तर तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला काय करायचंय, बॉडीने साथ द्यायची म्हटलं तर तुम्ही 11लाच झोपायचे हे 7-8 दिवस. एक रुटीन फॉलो करा, तरच तुमची इफिशियन्सी वाढणार आहे, तरच तुमचं हे वाढणार आहे. कळालं ना? नाहीतर आता 7 दिवस राहिलेत म्हणून पोरं काय काय 4-4 वाजेपर्यंत जागतायत, तर तसं करू नका. ओके, येस, सोल्डरिंगवर घेतो. पहिल्यांदा ऐका काय काय महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. कारण हेल्थ नसली, माइंड नसलं की एक्झामला किती बी अभ्यास करून जावा, एक्झिक्यूट नाही झालं ना कोणच विचारणार नाही. तुम्ही किती पण अभ्यास करा. मग एक्झिक्यूट होण्यासाठी अजून 2च टेस्ट द्या फक्त. किती टेस्ट द्या? फक्त 2च टेस्ट द्या. मी 3 टाकलेले आहेत, अजून 2 द्या. ओके, 5 टेस्ट द्या फक्त. आणि 28-29 तारखेला सगळं बंद करा. टेस्ट देणं हे सगळं बंद करा. ओके, मग इकडं लक्ष द्या की अजून 3 दिवसच तुम्हाला टेस्ट द्यायच्यात, त्यानंतर बंद करा. परत रिव्हिजन मारायची. रिव्हिजन मारताना निवांत झोपायचंय, 7 ते 8 तास अभ्यास करायचा आहे. आणि कसा करायचा? फक्त रिव्हिजन. आणि अशी मारायची आहे की एक्झामला तुम्ही जेव्हा एखादा प्रश्न येईल, तुम्हाला कन्फ्युजन वाटलं की तुमची नोटबुक तुमच्या डोळ्यापुढे दिसली पाहिजे. मी वारंवार सांगतो, अशी रिव्हिजन मारवायची. ओके, नॉर्मलायझेशनचं आता ह्याचा विचार करू नका. पोरं काय काय विचार करलेत, नॉर्मलायझेशन, कट ऑफ, तुमचा अभ्यास आहे का नाही पहिल्यांदा विचारा, मग हे सगळ्या गोष्टी येत आहेत. तुम्ही हेल्थवर लक्ष द्यायना, बाकीच्या वरच लक्ष द्यायला लागतात. आणि माइंड आणि हेल्थ नसेल ना तर तुम्ही हरलात, तुम्हाला मी आताच सांगतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, येणाऱ्या 7-8 दिवसामध्ये प्रॉपर तुमचं शेड्यूल असू द्या. नाहीतर 4ला झोपतोय, 3ला उठतोय, ऍसिडिटी होणार, चक्कर येणार परीक्षेमध्ये, असे सगळे गोष्टी व्हायला लागतात, बीपी वाढणार, शुगर लो होणार, असे पोरांना व्हायला लागलेत. त्यामुळे लक्षात ठेवा जे काही आहे, ओके, थोडंसं मेडिटेशन एवढं पण हे नाही, मी तुम्हाला इतकं लगेच हे सांगत नाही, पण जे आहे ते रेग्युलर चालू द्या. उगाच आता परीक्षा आली आहे म्हणून जास्त स्पाईक घेऊ नका, जास्त वेळ जागू नका. आणि तुम्हाला सांगतो, आता जे वाचलंय ते तुमच्या लक्षात राहणार नाही, जे मागं कॉन्शियस माइंडमध्ये फिट झालंय तेच लक्षात राहणार आहे. त्यामुळे आता जास्त उगाच झटून काहीच भेटणार नाही. ओके, संभाजीनगरला येतो. आणि तुम्हाला अजून एक सूचना सांगायची आहे, वायरमॅनचे मुलं आहेत ते पेपरला 100% जाणार आहेत. आणि त्यांनी जाताना काय करायचंय की तुमच्या जे भाऊ आहेत, वायरमॅन इलेक्ट्रिशियन जे भाऊ आहेत त्यांच्या रिझल्टमध्ये आपला रिझल्ट मिसळू नाही, कारण तुम्ही ऍप्लिकेबल नाहीत, असं पण डिस्क्वालिफाय होणार आहे. तेच लागणार आहे जेव्हा वेटिंग लिस्ट येणार आहे, बरोबर का? तेच लागणार आहे. त्यामुळं काय करा, त्यांना जर वेटिंगला थांबवायचं नसेल, आपल्याच घरच्या माणसाला जर द्यायचं असेल तर काय करायचं रे, तुम्ही एखादा सेक्शन सोडूच नका, तुम्ही टेक्निकल 100% सोडवा.
ओके, कुणाला रिजनिंग सोडवायचे रिजनिंग सोडवा, कुणाला मराठी सोडवायचे मराठी सोडवा, पण एक सेक्शनचे फक्त क्वेश्चन बघून या. ओके, रिजनिंग, ॲप्टिट्यूड किंवा मराठी या सेक्शन मधले तुम्ही काय करा, एक सेक्शन सोडून या, जेणेकरून तुमचा भाऊ जो आहे तो वेटिंगमध्ये पडणार नाही, तो लागेल. तुम्ही हुशार आहेत हे मान्य आहे, पण वायरमॅनच्या मुलांमुळं जे मुलं आहेत परत त्यांना कुठेतरी कोर्टामध्ये जावा, वेटिंग लिस्ट काढा, ही ज्या परेशानी होतात, 1 वर्षांनी लागायची ती 2 वर्षांनी. ओके, ते लागणार 100% आहेत. मग त्यांची कशाला हे करताय, त्यांना त्रास कशाला देताय, आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. ओके, त्यामुळं वेटिंग लिस्ट न लागण्याच्या ऐवजी आपण काय करायचंय, त्यांना हेल्प म्हणून एक सेक्शन 100% पेपरला जावा. मी पेपरला जायला नाही म्हणत नाही, 100% जावा, कारण तुमचा पेपर व्हायचा आहे, तुम्हाला एक आयडिया येईल पेपरची. ओके, भूममध्ये कुठं? भूममध्ये नाही, मी पाथरूडला आहे सध्या. ओके, कट ऑफ काय? 6 महिने नोट्स काढले, त्याचे रिव्हिजन किती करावे, पूर्ण वही भरली आहे. येस, तुम्ही काय करायचं, जी काही वही भरलेली आहे तिला दररोज दोनदा तरी वाचायचंय, दोनदा वाचायचंय. ओके, आणि तुम्ही टेस्ट दिल्यात, टेस्ट दिल्याचं अनालिसिस एकदा बघायचंय. दररोज दोनदा वही वाचायची आणि टेस्टचं अनालिसिस दररोज बघायचं. त्याने इतके पॉईंट तुमचे क्लिअर होणार आहेत, इतके पॉईंट. आणि तुम्हाला सांगतो, अजून 3 दिवस MCQ लावायचेत फक्त. किती दिवस? 3 दिवस MCQ लावायचे, त्यानंतर MCQ बंद करायचे, कारण MCQ नाही आला तर कॉन्फिडन्सवर फरक पडतोय. त्यामुळे MCQ किती लावायचेत, MCQ किती लावायचेत ते लक्षात ठेवा. MCQ फक्त एवढेच लावायचेत, 3 दिवस लावायचेत MCQ आणि टेस्ट लावा. ओके, पॉवर सिस्टीमला वारंवार रिवाइज करा, पॉवर सिस्टीम पाठ करा. ओके, महावितरणसाठी बॅच बाळा ॲपवर आहे सगळं. येस, आता एक्झामला जाताना मी एक्झामच्या वेळेस सांगेल परीक्षेला जाताना काय माइंडसेट असला पाहिजे. आता तुम्ही टेस्ट सिरीज देताना पहिल्यांदा टेक्निकलवर भर द्या. पहिला सेक्शन आहे तो टेक्निकल घ्या, नंतर तुम्हाला ॲप्टी, रिजनिंग आणि मराठी तुमच्या कन्व्हिनियंटनुसार घ्या. ओके, तुम्हाला वाटतंय मला मराठी चांगलं येतंय, मराठीला जावा, जे कॉन्फिडन्स वाढवेल, पण टेक्निकल पहिल्यांदा घ्या, जास्त वेळ त्याला द्या. टेस्टचा रिझल्ट दाखवत नाही हो आजचा. बरं, मी बघतो टेस्टमध्ये काय प्रॉब्लेम आहे. ओके, चालू होत नाही ग्रँड टेस्ट ती. ओके, टेन्शन वाढलेलं आहे, त्याचा एकच उपाय आहे, तुम्ही टेस्ट द्यायची, टेस्टला मार्क, ज्या टेस्टला 3 दिवसात मार्क जास्त पडतील त्या टेस्टचे मार्क प्लस तुमचे 10 ते 15 मार्क असणार आहेत, हे मी तुम्हाला सांगतो. कारण जेवढ्या काही मार्केटमध्ये टेस्ट आहे त्यापेक्षा तुम्हाला 10 ते 15 मार्क 100% पडणार आहेत. माझ्या तर टेस्टला सांगतोय, आजची टेस्ट जी डिझाईन केलेली आहे ना त्यामध्ये पॉवर सिस्टीम 25+ प्रश्न आहे, जे IBPS जसं तसं टाकतंय, कोणकोणत्या बीटवर टाकतंय ते बीट सर्च करू करू टाकलेलं आहे मी आज. त्यामुळे आजची टेस्ट आहे ना ती नक्की द्याच.
ती 10 रुपये किंमत कशामुळे ठेवली? फक्त सिरियसच पोरं यावीत. ती दररोज मला ते त्रास व्हायला लागलाय. ओके, उद्या मॉर्निंगला नाही होणार, मी मॉर्निंगला निघेल. उद्या संध्याकाळी लेक्चर होईल. जितक्या वाजता पोहोचेल त्या वाजता मी लेक्चर लावेल. पहिल्यांदा ट्रान्सफॉर्मर आणि मशीन घेईल, कारण मशीनमध्ये पोरांचे जास्त मार्क चाललेत. पॉवर सिस्टीमला मार्क वाढायला लागलेत, पण मशीनला मार्क वाढत नाहीयेत. त्यामुळं मशीनला मी फोकस करणार आहे. गेल्या गेल्या मशीन तुमच्याला रटून टाकणार आहे. ओके, शॉर्ट नोट्स. गुरुमंत्र एवढाच आहे की स्टेबल राहा. तुम्ही कष्ट केलंय त्याच्यावर विश्वास ठेवा. काही जण काय व्हायला लागलेत, आपल्याच कष्टावर विश्वास नाही, त्यामुळे घाबरायला लागलेत, माझं होईल का नाही. आपण जेवढं दिलंय तेवढं संपूर्ण दिलेलं आहे, भरपूर घासलेलं आहे आपण. आता हायपर होऊ नका. म्हणजे घासलंय तेच वारंवार वारंवार वाचा, रिवाईज करा, तरच रिझल्ट येणार आहे. दुसरं आता नवीन करत बसू नका. एवढाच गुरुमंत्र आहे तुम्हाला, काहीच नाही. ओके, जेवढं वाचलंय जेवढं केलंय त्यावर विश्वास ठेवा, डोळं झाकून विश्वास ठेवा. दुसरं काय बनतंय, आज एक घोड्यासारखी काय करा माहिती का, लगाम लावून घ्या. माझी दिशा एकच आहे, मला एकाच दिशेने जायचंय, मला एवढंच करायचंय. येस येस, उद्या मी बऱ्यापैकी मशीन आणि ते कव्हर करायचा प्रयत्न करतो. ओके, शिफ्ट वाईज पेपर आहे, शिफ्ट वाईज नॉर्मलायझेशन होणार का नाही अजून कन्फर्मेशन नाही, पण शिफ्ट वाईज पेपर असला तरी काहीच फरक पडत नाही. ओके, मी तेव्हा परीक्षेला जाता जाता काय केलं पाहिजे हे सगळ्या गोष्टी सांगणार आहे. ओके, तेवढंच सांगतोय की तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा. आता काहीच नवीन करू नका, जे जुनं आहे तेच करत राहा, नवीन करायच्या भानगडीत करू नका. नाहीतर नवीन केलं तर काहीच लक्षात राहणार नाही. मेमरी होलाटाईल होईल. होलाटाईल म्हणजे काय, आता केलं की लगेच विसरल, विसरलं की आता केलेलं लक्षात मागचं विसरणार, अशा प्रकारे होईल. ती अवस्था मेमरीची होऊन देऊ नका, म्हणून वारंवार तुम्हाला सांगतोय. ओके, मशीनची रिव्हिजन घेणार आहे. मी गावाकडे आहे त्यामुळे मी काल पण लेक्चर घेतलेलं नाही, आज पण लेक्चर घेणार नव्हतो, पण लय फोन यायला लागले म्हणून आज लाईव्ह आलोय. उद्या सकाळी किंवा उद्या संध्याकाळी मी जाणार आहे. ओके, मी जाणार आहे घरनं, फॅमिली सोबत आहे. ओके, त्यामुळे तुम्हाला सांगतोय की उद्या माझं सेशन होईल मशीनवर, आणि मशीन मी 2 दिवसात तुम्हाला तोडून टाकतो. तुमची रिव्हिजन घेतो, तुमच्याकडे जेवढा कंटेंट आहे तेवढा राहू द्या, माझ्याकडनं काय भेटतोय ते ऍड करा शॉर्ट नोट्स मध्ये, आणि 5 दिवस तेवढाच वाचा, त्या बाहेरचा एवढा राहणार नाही. ओके,
माझी कमेंट वाचा सर, तुम्हाला सांगतोय, माझी कमेंट वाचा.
हा चला, ओके.
सर, पोटात कालवा लागले, रिप्लाय द्या सर.
चला
कमेंट कमेंट आहे माझी सर, पोटात कालवा लागले, रिप्लाय द्या.
चला, ओके. सर टेस्ट चालू होत नाहीये, व्हिडिओ टाका. बर, व्हिडिओ टाकतो टेस्ट कशी जॉईन व्हायची ते. ओके, चला.
भेटली सर.
संध्याकाळी डोकं चालत नाही, मग काय करा माहिती का, टेस्ट संध्याकाळीच द्यायला सुरुवात करा. ज्यांचे शिफ्ट वाईज पेपर आहेत, आता असं करा की माझा 11ला पेपर आहे तर मी 11ला टेस्ट देणार, माझा 2ला पेपर आहे तर 2ला, 3:30ची शिफ्ट आहे तर 3:30लाच पेपर देणार. अशा प्रकारे आताच माइंडला सिग्नल द्यायला सुरू करा, तवाच होणार आहे, नाहीतर एक्झिक्यूट होणार नाही. Okay, yes yes, okay boys, चलो, thank you, thank you so much, love you boys.
किती लास्ट.